वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी येथील भीमनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहामध्ये आज सामूहिक त्रिशरण पंचशील बुद्ध वंदना घेण्यात आली. यावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माजी नगराध्यक्ष वैजनाथ तात्या जगतकर, कामगार नेते भाई गौतम आगळे, प्राध्यापक विलास रोडे, प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे बीड जिल्हाध्यक्ष तथा RHTC news चॅनलचे मुख्य संपादक वैजनाथ गायकवाड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच कामगार नेते भाई गौतम आगळे यांना त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल माजी नगराध्यक्ष वैजनाथ तात्या जगतकर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करून सन्मान करण्यात आला. तर भारत बौद्धमय करण्यासाठीचे उपाय या विषयावर बोलताना संपादक वैजनाथ गायकवाड म्हणाले की, आमच्यातील वाईट प्रथा बंद करून स्वतःपासून सुरुवात करून भारतीय संविधान, बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन करणे आवश्यक आहे. बुद्ध धम्माचे धम्मगुरू भंतेजी यांचे मार्गदर्शन सतत व सातत्याने ठेवून यांचे विचार अंमलात आणून प्रेरणा घेणे आवश्यक आहे. भीमनगर येथे होत असलेल्या सातत्यपूर्ण कार्यक्रमाचे अभिनंदन व कौतुक करून असे कार्यक्रम सर्व स्तरात होणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन संपादक वैजनाथ गायकवाड यांनी यावेळी व्यक्त केले आहे. तसेच या कार्यक्रमामध्ये 75 वर्ष वय असलेले वयोवृद्ध गायक आदरणीय मोकिंद जगतकर यांनी पाण्याला लागली आग हे सुंदर गीत गाऊन सर्वांची मने जिंकली. तसेच रामभाऊ गोखले, SK Tate यांनीही भीमगीत गाऊन उपस्थितांची मने जिंकली. मोकिंद जगतकर यांनी गायलेल्या सुंदर अशा भीमगीतास शिक्षक दिलीप भालेराव यांनी 500 रुपयांचे बक्षीस देऊन त्यांचा सन्मान केला आहे. यावेळी परिसरातील बहुसंख्य महिला, बौद्ध उपासक उपासिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सुंदर अशा या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक विलास रोडे यांनी तर सूत्रसंचालन सिद्धार्थ जगतकर यांनी केले आहे. RHTC news network, Parli.